चला, इथे आपले गेस्ट आलेत मम्मी, आणि ह्यांनी चार दिवस सिल्वर रूममध्ये स्टे घेतला आपल्या. सर्वात आधी मला तुमचं नाव सांगा
माझं नाव पूजा प्रमोद गुंजाळ.
आणि इथे तुम्ही कसे आलात, म्हणजे तुम्ही सबस्क्रायबर आहे का रेफरन्सनी आलात?
अं, माझी मैत्रीण आहे स्मिता तरे, ती सबस्क्रायबर आहे यूट्यूबची, तुमच्या चॅनलची, अं, shubhangi यूट्यूब होमस्टे.
हम्म, हम्म.
तर तिने सांगितलं मला की जा तिकडे अवश्य, खूप छान आहे तिथे. म्हणजे ती ने- नेहमी तुमचे ब्लॉग्स बघत असते ना, तर त्याच्यामध्ये ती बोलली की प्रश्नच नाही, सगळंच मस्त आहे एकदम, जाऊन ये एकदा. आणि माझ्या मिस्टरांची इच्छा होती रत्नागिरी यायची, त्याच्यामुळे मग अ, म्हटलं चला आपल्याला जायचंच आहे तर मग अ, ही बोलते तर करूया बुक असं.
ओके, मग त्यांनी जे सांगितलं खूप छान आहे तसं आहे का ते?
अरे अरे प्रश्नच नाही, खूप पेक्षा डबल टेबल चौबल छान आहे. खूप आवडलं मला, खूप छान, एकदम मा माहेरी आल्यासारखं वाटलं मला.
म्हणजे काय काय हां,
मी बोलले असेल तुम्हाला पण सकाळी पण, कारण अम, एक तर इकडचं स्टे मला एवढा आवडला, खूप रिलॅक्स मस्त.
हो.
म्हणजे मी मुंबईची वर्किंग वुमन आहे, मुंबईचं जीवन तर आमचं तर एकदम धकाधकीचं एकदम आहे. तर इथे आल्यावर एकदम रिलॅक्स झाले मी छानपैकी. मेडिटेशन वगैरे म्हणतात ना, एकदम सेल्फ आपल्याला रिअलाईज होतं, आपण जसा विचार करतो, विचार करायला वेळ मिळतो इथे एकदम मस्त. पुन्हा इथे स्वच्छता, घरा रूमची स्वच्छता पण एकदम छान आहे. सगळ्या ज्या ताया आहेत आप- मदतीला, त्या पण एवढ्या हेल्पफुल आहेत, एकदम मस्त. आणि शिवाय जेवणाची क्वालिटी तर आहा, नंबर वन <laughs> नंबर वन, खूपच छान.
तुम्ही द- जेवणात काय काय ऑर्डर केलं आणि जास्त प्रमाणात तुम्ही काय खाल्ला तिथे?
Non veg, of course non veg.
Chicken ना, चिकन
<laughs> Chicken वडे, अं, पापलेट थाली पण ऑसम होती. प्रॉन्स फ्राय तर एकदम मस्त.
फ्राय
नंतर अं, आणखी काय होतं, सुरमई थाली, ते पण छान होतं, मस्त.
आणि आमरस पण छान.
आमरस पण मस्त छान.
म्हणजे ज्यांनी त्यांनी खाल्लेलं सर्वात नावं काढली असं केलं त्यांनी.
हो, सर्वच नावं काढले.
खरंच मस्तच आहे.
तिला खूप आवडलं वाटतंय ना?
हो हो, आमरस पुरी आवडलं मला.
हं.
हा.
आणि ची कोलंबी.
हा, कोळंबी फ्राय पण छान आहे.
ते त्यांनी मम्मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे. हे तुमच्यासमोर आम्ही उघडलं तर चालेल?
Yes, of course.
चालेल ना? तुम्ही जे अं, म्हणजे उदाहरण दिलात ना की माहेरसारखं राहतं, ते आता सर्व आलं.
Yes.
मग मला माझे प्रश्न भरपूर होते, पण ते आता प्रश्न सर्व तुम्ही एका व
<laughs> मला मला माझ्या हक्काचा दादा मिळाला, वहिनी मिळाली, आई मिळाली, मला खूप बरं वाटलं, खरोखर छान वाटलं.
हो बाई.
त्या वन वर्डमध्ये तुम्ही डिस्क्राईब केलं सर्व.
<laughs> आणि खरं सांगू, मला इथून जाताना तर खूप भरून आलंय ऍक्च्युली. म्हणजे जायचं माहेर सोडून कसं जातो आपण, तसं झालंय.
नाही म्हणजे जेवणाची पण म्हणजे टाईमवर जेवण देणं आणि ते पण गरमागरम, स्वच्छता पूर्ण असं म्हणजे खूप असं छान वाटलं ते असं हे करताना.
हो हो, आणि गरमागरम. ऍक्च्युली ॲप्रिशिएबल आहेत ह्या गोष्टी खरोखर.
ॲप्रिसिएबल. हां, हां.
मी तर सगळ्यांना सांगेन, सगळ्यांनी रत्नागिरीत कोणी फिरायला येणार असेल तर इथे या नक्की. <laughs> म्हणजे मी आता माउथ पब्लिसिटी तर करणारच आहे.
वा वा, छान.
हां, ओके. मग आता ह्यांना नेक्स्ट टाईम आपण गिफ्ट देऊया.
<laughs> Thank you.
आणि तुमचं गिफ्ट पण सुंदर आहे. आता आता आमच्या पाठी जेवढे ठेवलेले आहेत ना गोष्टी, ह्याच्यात तुमचा पण हा गिफ्ट राहील आता.
आवडलं? हां हां. Yes yes, thank you.
आणि ह्याच्यात आपण काहीतरी फ्लावर ठेवू शकतो ना ह्याच्यात?
Yes yes, flower वासच आहे.
फ्लावर वासच आहे ना?
हम्म.
चला, हे पण छान आहे एकदम. Thank you गिफ्टसाठी आणि तुम्ही आल्याबद्दल पण thank you. आणि तुम्हाला ज्यांनी पाठवलं त्यांना पण आमच्याकडून thank you.
हो, नक्की नक्की. Thank you so much.
आता येताना त्यांना घेऊन या बरोबर.
हां.
हो पांजा सर, दरवाजा नाही लागलाय.
Right, बस. चार तासात गाडी सर्व्हिस झाली. आणि सेकंड सर् पहिल्या सर्व्हिसला किती घेतले होते माहिती आहे का? दहा पंधरा रुपये घेतले होते काहीतरी शॅम्पूचे. आलो.
जोडतो ना, नाही तर
आता तुझ्या रिक्षाला एक महिना झाला
होळीला मार्चला घेतली.
आणि किलोमीटर किती झाले?
पाच हजार तीनशे तीस.
पाच हजार तीनशे तीस. बघा, आपल्या होमस्टेला ह्याची आपण ऑटो लिंक केलेली आहे, म्हणजे काही ट्रिप करायची असेल, पिकअप ड्रॉप असेल तर आपला शुभम व्यवस्थित पिकअप ड्रॉप करतो. आज सकाळी किती वाजता ड्रॉप केलं तू आपल्या गेस्टला? साडेचारला.
साडेचार.
साडेचारला एक ड्रॉप केलं आणि मग साडेसातला एक पिकअप पण केलं, बरोबर?
हां,
तर पिकअप ड्रॉपसाठी आपली गाडी रिक्षा अवेलेबल असते. बघा, आता आम्ही चाललो इकडे कार सर्व्हिसला दिलेली घ्यायला.
नवीन बसवलं प्रॉपर.
भरपूर गाड्या लागल्या, ती पण गाडी नवीन चालली वाटतं. इकडेच आतमध्ये ना, आलो मी. बघा, आपली इकडे सेकंड सर्व्हिस झालेली आहे. आणि तुमचं नाव काय?
चंदन जगताप.
चंदन जगतापला जर आपलं चॅनल दाखवूया आणि त्यांना विचारूया की चॅनल चांगला आहे की नाही. shubhangi keer नावावर सर्च करून दिलं, सबस्क्राईब करून घेतो तुमच्या मोबाईलमधून.
हां, ठीक आहे, चालेल.
बघा, हे जबरदस्ती सबस्क्राईब करून घेतलेलं आहे मी. चॅनल चेक करा.
हो हो पाचशे सतरा के आहे. ठीक आहे. नाही, मी बघितलं ना मगाशी पण तुम्ही गोप्रो घेऊन आलेलात, तर मी बोललो.
चला, thank you. हां, thank you.
चालेल चालेल, चला.
इथे बघा, गाडीची सेकंड सर्व्हिस झाली आणि तुम्ही जर किलोमीटर विचारला तर टू थाउजंड सेवन्टी वन.
Two zero seven one kilometre आतापर्यंत झाले आपले हे सहा महिन्यात. आपल्याला गाडी घेऊन बरोबर सहा महिने झाले, कारण आपण जानेवारीला गाडी घेतली होती. आणि सेकंड सर्व्हिसचे पैसे झाले एकशे सहा रुपये, वन झिरो सिक्स रुपीज. आणि तुम्ही गाडी विचाराल तर परत जेव्हा चालवायला घेतली ना, परत जरा नवीन एकदम छान वाटते आणि क्लीन आणि एकदम मस्त वाटते. आता परत जरा सर्वजण बाहेरून बघतात आपल्या गाडीला. किती पण आपण बिझी असलो तरी आपले हे मेन काम करणं गरजेचं आहे. कसं कार आपली व्यवस्थित ठेवली पाहिजे, एमर्जन्सीला भरपूर उपयोगी येते. आणि आतून बघा एकदम नवीनसारखी झाली आहे. असं वाटेल ना काजल की आत्ताच कार घेऊन आलो नवीन.
अरे हो, छान करून दिली वाटतं.
कलर बघ ना कसं वाटतं आणि कशी चकचकीत वाटते बघ ना.
हा, पॉलिश पॉलिश.
काय लावतात माहीत नाही, पॉलिश शाईन लावतात वाटतं ते लोक.
छान ना, पूर्णच लावले देऊ वर पण बघ. चकाकतंय गाडी.
अशी उन्हात बघा ना तुम्ही बघा. बघूया हे पाठचं पण बघूया. वा वा, हे सर्व क्लीन करून दिलं आतून पण. पूर्ण सीट सीट कवर पण एकदम व्यवस्थित सर्व क्लीन, आतून पण सर्व क्लीन एकदम व्यवस्थित करून दिलं बघा सर्व. फक्त एकशे सहा रुपये लागले, शंभर रुपये लागले. आणि जायला शंभर रुपये, यायला शंभर रुपये, म्हणजे टोटल तीनशे साडेतीनशे रुपये आपले सर्व्हिसला खर्च झाले. तरी जी काय ते आपल्या गावात रनिंग झाली ना. आणि गाडी बघा कशी एकदम मस्त नवीन वाटते, शाईन दिसते का तुम्हाला? हे बघा एकदम मस्त नवीनसारखी वाटते ना.
पॉलिश केली.
आता परत चार पाच जण बघत होती गाडीकडे, जेव्हा बाहेर निघाली ना गाडी त्यांना वाटलं नवीन आली का गाडी.
त्यांना वाटत असेल नवीन आली गाडी.
हे काय पडलं इकडे
काय आलं?
सफेद सफेद टायर बिअर पण एकदम हे सर्व सुद्धा साफ करून दिलं बघ सर्व त्यांनी प्रेशरने व्यवस्थित. आता काय संध्याकाळपर्यंत धूळ लागेल बघा परत इकडे. तर इथे बघा आज आपली व्हेज थाली आहे, पण चपाती भाकरीच्या ऐवजी आज पुऱ्या तिकडे दिलेल्या आहेत. तर पनीरची भाजी पुरी बरोबर खायला किंवा आमरस बरोबर खायला पुऱ्या आहे, दोन पुऱ्या पनीर बरोबर, दोन पुऱ्या आमरस बरोबर. तिकडे बटाट्याची भजी, वरण भात आणि इकडे आपली पालेभाजी एक दिलेली, सॅलड. आणि ह्याच्यामध्ये मला वाटतं लोणचं नाही दिलेलं आहे.
मेथी.
तर लोणचं नाही द्यायचं आहे का विसरला आहात?
विसरलो.
विसरला आहात तर या दोन ताटात तरी लोणचे वाढावे. म्हणजे हे दोन ताटं मी घेऊन जातो पटकन वरती. आज आपली ऑर्डर आहे सिल्वर रूममध्ये चेक इन आहे आणि तीन व्हेज थालीची ऑर्डर आहे आणि रात्री पण तीन व्हेज थालीची ऑर्डर आहे. आज आपल्या स्टाफमध्ये कोण आलेलं आपल्याकडे?
काकडी.
हां, आज आपली जोईल काकी आहे. मग संध्याकाळी आपली एक वहिनी असणार आहे.
उसू.
कारण बघा दोन तीन थाल्या असतील तर एक स्टाफ सफिशियंट असतं, त्याच्यावरती थाल्या वाढले की दोन स्टाफ, त्याच्यावरती की तीन आणि मग चार, असे सर्व. परत इकडे दाखवतो बघा जे व्यवस्थित पुऱ्या तेच ठेवलेले आहेत इकडे, आणि जो थोडा रिजेक्टेड माल असतो तो बघा इकडे साईडला ठेवला जातो. जरा
ती चिपकली ना, ते बघा कसं झालं. आधी ती चिपकलेली ताटातच, ताटात चिटकलेली.
चिकटले ते एक दुसऱ्यांना. हां, लोणचं झालं की एक एक थाली जाऊ दे वरती. ओके, इथे बघा, नाही नाही हे कोकणातले हिरवे, हां कोकणातले एकदम चांगले पायरीचे आंबे बघा,
काजू कतरी आणली उशेनी. पायरीचे आंबे मस्त झाडावरचे आहेत.
छान ना मस्त.
मस्त आहे.
काजलला दाखव.
पिकलेले आहेत झाडावरचे. हे बघ.
ते काय मालगीस मालगीस.
गाडी बघा किती शाईन करते मस्त. रस्त्याचं काम झालं, पण रस्त्यामध्ये बुबूने आमचे एक काम केलेलं आहे. बुबू मला वाटतं डांबरवर झोपली हो मी वाटतं.
हा, बसली असेल तर ती बुबू त्याच्यावर डांबरवर.
ते कपडा दे. हां डांबरवर.
रस्त्यावर डांबर टाकलाय ना.
हे बघा सर्व त्याच्या अंगाला चिपकलं आहे. आताच काढलं पाहिजे, नाही तर चिकटून राहील सर्व. बुबू थांब.
बुबू
बुबू काय चिपकलं तुला हे? तुझ्या पायाला पण चिपकलंय सर्व ते.
त्या बाजूला पण पायाचा काढत होती ती, ती थोडं येणार तोंडाने. त्या बाजूला लय चिकटलाय.
कुठे?
पाय बसले त्या बाजूला
अशी अशी झोप, अशी झोप. सर्व पायाखाली बघ, हे बघ, हे बघ किती चिपकलं तिला.
लय चिकटला त्या बाजूला, त्या कुशीवर, त्या कुशीवर बसते ना ती.
तात्पुरतं जेवढं निघतं तेवढं काढतो.
उलटी उलटी कर ना तिला.
आता बुबू तिकडे हो, तशी हो. हे बघ, हे बघ, अरे बापरे,
मग
शी, मग त्या सर्व डॉगला लागला असेल ते. नंतर नंतर
थांब बुबू, थांब बुबू थांब. पोटावर आहे बघ तिच्या.
थांब थांब तिथे तर थांब, तिथे बघ, ते हाताने निघाले बघ आता. आणि कडक आहे मी बघ, सुकला ते.
कडक सुकला ते. कधी बसली काय माहिती.
ते ते आता त्याच्यात जेव्हा केस हे होतील ना, नवीन केस येतील ना, तेव्हा ते जरा ढिलं होणार आहे बघ.
हा,
टाईट झालं ते. नंतर ते
शेपटीला बघ, शेपटीला आहे काय.
निघते निघतं, जेवढं जेवढं निघतं तेवढं काढतोय.
हम्म.
ते नंतर निघालं मी आता.
पोटा पोटावर बघ, पाय खाली कर जा.
बघू पोट दाखव.
आहे बघ.
त्या टायमिंगवर बाहेर गेली.
डांबरावर नाही बसली जाऊन, डांबर घातलेला ना रस्त्यात, त्याच्यावर जाऊन बसली.
तू सगळं अंग खराब झाला बघ.
काय बोलते?
डांबरामध्ये जाऊन बसली, तिचा अंग सगळा खराब झाला.
नशीब बघितलं ना तर ते चिकटूनच राहील.
तिला काय माहिती ते चिकट चिकटणार आहे, नवीन टाकलेलं आहे ते.
बरोबर आहे.
ती नेहमीसारखी बसली.
थोडं वेळाने. बुबू काय चिकटलं तुला ते सर्व? तर इथे बघा आपल्या हा एकाच ग्रुपचा लंच आहे, ज्यामध्ये आपण पापलेट थाली पण दिली आहे, पापलेट बोंबील थाली, सुरमई बांगडा थाली आणि व्हेज थाली.
पापड घ्या का तुम्ही? हे वे.
म्हणजे एका जाऊ दे आता एक एक मी दाखवलं सर्व, बाकी कोळंबी पापलेट पण बघा आज मोठी साईज आहे, तर जाऊ दे एक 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 एक. ओके, एक पापलेट थाली जाऊ दे. तर काजल आपल्याला काय सांगायचं आहे की तुमची ऑर्डर असेल वेगवेगळी तर एका दिवसात पण तुम्हाला तिन्ही व्हरायटी मिळतील, पण कंडिशन काय आहे, आज चारही रूम बुक आहेत.
पण हा, जेव्हा चारही रूम बुक असतील तेव्हा.
कारण एका ग्रुपचं फिशची ऑर्डर होती, एकाची व्हेज. आता गोल्डनमध्ये काय जाणार आहे सांग, तिन्ही व्हेज, म्हणून इथे व्हेज मिळाली त्यांना, बरोबर.
गोल्डनमध्ये तीन व्हेज. होय. हो.
आता वरती आहे जे त्यांना परत रात्री पापलेट थाली पाहिजे, रात्री दुसऱ्यांना सुरमई थाली पाहिजे, म्हणजे तशी फिश आणून ठेवली, फक्त फ्राय करून द्यायची असते.
सुरमई थाली.
आणि रात्री एक ग्रुप जो येणार आहे त्यांना एक व्हेज थाली, एक सुरमई थाली, एक चिकन थाली, एक पापलेट थाली, म्हणजे चारही व्हरायटी त्यांना एका दिवसातच हवी आणि त्या चारही व्हरायटी त्यांना आज मिळणार.
दोन. हं.
कारण गोल्ड जे हां कारण गोल्ड जे आता व्हेज थाली खातात आहे, रात्री चिकन थाली खातात आहे, फिश थाली पण रात्री बनणार आहे, म्हणून त्यांना चारीच्या चारी थाली मिळतील.
कारण की दुसऱ्यांची ऑर्डर आहेत म्हणून. होय.
कधी कधी असं होतं ना की फक्त या चार जणांनी जे चार थाली मागितले ना ह्यांना मग दोन दोन घ्यावी लागली असती, म्हणजे दोन व्हेज किंवा दोन फिश असं घ्यावी लागली.
हो.
पण या कंडिशनमध्ये तुम्हाला मिळू शकते. बोलतात ना कंडिशन अप्लाइड, आणि बाकीच्यांची ऑर्डर पाहिजे, रूम बुकिंग पाहिजे. आणि तुम्ही जर एकटेच असता, फक्त ते चार जण आले असतील ना, तर त्यांना दोन व्हेज किंवा दोन फिश किंवा चार फिश चार व्हेज असं घ्यावं लागलं असतं इथं.
कारण की
आता इथे आपलं बनतं आहे व्हेज थाली रेडी करायची आपल्याला, हे जाणार आहे आपल्या गोल्डन रूमसाठी. आणि इथे बघा सुरमईचा पीस असून पण आम्हाला जे छोटे पीस आले असतात ते पण आम्ही इकडे फ्राय करून दिलं. त्यासोबत बांगड्याचा पीस बघा कॉम्प्लिमेंटरी. एवढं जर तुम्ही खाल ना तर तुम्ही मच्छी थाली एकदमच तुम्हाला मस्त वाटेल. त्यासोबत भाकरी, फिश करी हे सर्व आपलं फ्रेश बनवलेलं आहे. हे तीन थाल्या बघा गोल्डनमध्ये चाललेत, तीन व्हेज थाली. हां, हे हे न्या काकी इथेपर्यंत. आज गवारीची भाजी, वरण भात, कांदा भजी, बटाटा भजी, वालेची भाजी हे सर्व त्यांनी ऑर्डर केल्याप्रमाणे आम्ही सर्व दिलेले आहे बघा सर्व थाल्या. ओके, जाऊ द्या. तर इथे बघा नेक्स्ट सीझनची तयारी इकडे सुरू झालेली आहे. नेक्स्ट सीझनमध्ये असे डिशेस पण आता इंट्रोड्यूस होणार आहे shubhangi keer होमस्टेमध्ये. तर ह्याच्यात काय सिक्रेट आहे?
तुम्हीच बघा.
सर्वांनी इकडे बघा, हो सर्वांनी इकडे बघा, तिकडे बघू नका.
<laughs>
<laughs> इथे बघा वा, तर हे आपलं प्रॉन्स राईस तुम्ही म्हणू शकता आणि याला आपण मराठीत कोलंबी भात आपण म्हणू शकतो. तर भरपूर एकदम सुंदर झालेलं आहे बघा, एकदम छान. तर अशी प्लेट तुम्हाला घ्यावी लागेल, पण मिनिमम इकडे जशी दिसते तुम्हाला तीन प्लेट अशी घ्यावी लागणार आहे.
मिनिमम तीन प्लेटची ऑर्डर.
तिकडे च चमचा नंबर वन, कोलंबी आहे का त्याच्यात? येस, कोलंबी दिसायला लागली आताच.
हो मग आहे आहे काय.
दोन, येस, त्याचा मसाला पण आलेला आहे. तीन, ओके, तीन, पहिल्या तीन तीन वाढ आणि मग आपण एक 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 वाढू.
आधी तीन तीन वाढते मी सगळीकडे.
इथे बघा कोलंबी भात असा इंट्रोड्यूस होणार आहे आपल्या shubhangi keer होमस्टेमध्ये, म्हणजे मेन्यूमध्ये असणार. जशी आपण सुरमई थाली, पापलेट थाली, व्हेज थाली, चिकन थाली, मटन थाली ह्या थाली इंट्रोड्यूस केल्या, तसं फिक्समध्ये प्रॉन्स राईस तुम्ही खाऊ शकता. म्हणजे थाली अगदीच खायची नसेल रात्रीची, जास्त ओव्हर झाला असेल लंच खाऊन, तर तुम्ही इकडे असं प्रॉन्स राईस पण घेऊ शकता किंवा कोलंबी भात म्हणू शकता. ह्याला आपण कोलंबी पुलाव पण म्हणू शकतो, पण ह्याला कोलंबी बिर्याणी नाही म्हणू शकत. आणि इकडे बघा चपाती चालू आहे आणि इकडे प्रॉन्स स्टार्टरमध्ये प्रॉन्स आहेत.
कोणतरी आहे.
तर इथे बघा आता चौथे चौथा पण चमचा वाढलेला आहे, तर हे भरपूर सफिशियंट आहे बरोबर एका माणसासाठी.
हो.
तर कोलंबी भात इकडे रेडी आहे. ओके, तर भात एकदम रेडी आहे. आणि त्यांना कसं सॅलेडमध्ये कांदा नको होता त्यांना.
फक्त टमॅटो आणि काकडी, लिंबू.
ओके, चला जाऊ दे वरती, चला. आणि काजल इकडे हे स्टार्टर घे जर वाढायला. तर इथे बघा अशा प्रकारे इकडे आपलं स्टार्टर पण रेडी आहे. कोलंबीचा स्टार्टर विथ कोलंबी भात किंवा प्रॉन्स राईस तुम्ही म्हणू शकता. ही आपली तिसरी प्लेट आणि स्टार्टर हे पण आता वरती जाणार आहे आपलं.